नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. ॲडव्होकेट विजय पाटील धोंडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भाजप मंडळ अध्यक्ष कंधार लोहा दक्षिण यांच्या वतीने कळका येथे नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटप व रक्तदान शिबिर कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संभाजी गंगाराम मुगदळे, या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष उत्तमराव अजितराव गायकवाड, प्रमुख उपस्थिती हरिश्चंद्र गाडेकर, ज्ञानेश्वर संग्राम गायकवाड. या कार्यक्रमाचे उद्घाटक रामचंद्र अंगतराव गायकवाड यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून सुनील पाटील धोंडगे, भाजपा नांदेड दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष व तसेच सौ संगीताताई विजय पाटील धोंडगे, श्याम महाराज जोशी, शरद पाटील भागानगरे, शिवराज मोरे, व्यंकटराव गायकवाड, नवनाथ गायकवाड, भरत पाटील चिखलीकर, अनिल मोरे, जयराम कांबळे, हौसाजी वाघमारे, गणेश पाटील इंगळे, पप्पा हमले, केशव माली पाटील, गिरमाजी गायकवाड इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.